नमस्कार, मी विलास शंकरराव दुतोंडे, राहणार सहकारनगर, गोरक्षण रोड, अकोला इथे राहतो.
आपला परिचय द्या बरं. बरं, राहणं कुठे आहे तुमचं?
माझं वय 61 वर्षाचं असून मी सध्या ढवळे ॲटोझोन स्वराज ट्रॅक्टर कंपनीमध्ये मॅनेजर आहे आणि बरेच वर्षापासून मी हे पद स्वीकारलेलं आहे आणि काम करतो आहे. कामाच्या दगदगीमुळे माझ्या पायामध्ये बसून बैठकीमुळे थोडं गॅप आला होता आणि टोंगळ्याचा प्रॉब्लेम जास्त क्रिएट झाला होता, त्याच्यामध्ये गॅप आला होता आणि सुजन पण येत होती, चालताना आकडावा येत होता. परंतु तुम्ही मला गजानन महाराजच्या पालखीत जेव्हा भेटले, तुम्ही मला माझ्या पायाकडे पाहून मार्गदर्शन केलं. तुम्ही मला नंतर ह्या गोळ्या आणि ते सॅचेट दिले, ते मी रेग्युलरली 1-1.5 महिन्यापासून घेतो आहे. तर माझ्या पायाची सुजनसुद्धा कमी झाली, मी जिनासुद्धा चढू शकतो आणि आकडावासुद्धा कमी झाला. सक्सेस ऑर्थो पावडरचे सॅचेट दिले ह्या गोळीच्या, हे सुद्धा रेग्युलरली मी सकाळ संध्याकाळ घेतो आहे. तसेच त्याच्यासोबत मला ह्या ज्या तुम्ही समर्थच्या विसामॅक्स ह्या गोळ्याच्या कॅप्सूल दिल्या, ह्यासुद्धा मी सकाळ संध्याकाळ रेग्युलर घेतो आहे. याच्यामुळे मला वजन पण कमी झालं, त्याच्यामध्ये माझा त्रास खूप कमी झाला आणि मी पूर्ण आनंदी असतो. माझ्या कामात मला आनंद भेटतो. उठताना बसताना आता माझा त्रास कमी झाला, त्याचा खूप आनंद आहे मला. आणि रेग्युलरली माझं हे औषध घेणं चालू आहे. सध्या संपलं. आज तुम्ही माझ्याकडे जे आले, आज दुसरा डोस देण्याकरता आलेले आहे, त्याचा मी स्वीकार.
आणि ह्याच्या माध्यमातून तुम्ही काय जनतेला काय सांगू शकता समजा?
जनतेला हेच सांगेल की याचा स्वीकार करा, रेग्युलर औषध घ्या. 2 ते 3 महिने औषध घेताना आपले टोंगळ्याचे दुखणे खूप कमी होते, ऑपरेशनची गरज नाही पडणार, ऑपरेशनची सुद्धा गरज नाही पडणार.
सध्या किती दिवस औषध घेतलं सर तुम्ही? किती? ओके सर, किती दिवस औषध घेतलं तुम्ही?
हां, मला डॉक्टर लोकांनी सांगितलं तुम्ही हे बदलून टाका, घुटणे बदलून टाका. मी त्यांना विरोध केला, परंतु या आयुर्वेदिक गोळ्यामुळे आणि या पावडरमुळे मला खूप फरक पडला. त्याची आवश्यकता मला नाही आहे.
ओके सर, धन्यवाद सर, thank you.
Thank you sir, नमस्कार.
नमस्कार.